ಗ್ರಾಮ ಶಿವಸೈನಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಿ ಜೊತೆ

मतदारसंघाचं एक वेगळं असं महत्व आहे हो सुरुवातीपासून हा आपला भगवेचा माले किल्ला आहे पण ज्याने ज्याने भगवेशी गद्दारी केली त्यांना मांडणारा मतदारसंघ आहे आज सकाळी मी पत्रकार परिषद घेतली आपण पाहिले असाल पण जर पाहिले असाल तर बुद्ध म्हणून सांगतो आणि पाहिले असाल तरी मुद्दा म्हणून सांगतो आपण बावीस तारखेला काळाराम मंदिरामध्ये हो। पूजा करणार आहोत त्या पूजेसाठी आणि नंतर एक त्याच्यानंतर गोदावरीच्या तीरावरती जी आपण आरती करणार आहोत या दोन्ही कार्यक्रमाचं आमंत्रण मी आपल्या भारताच्या महामही राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना दिलेले आमच्या आम्ही भवानी मातेचे भक्त आहोत शिवाजी महाराजांचे भक्त आहोत आम्ही कोणाचे राम भक्त नाही लोकार्पण होत आहे त्याच्यामध्ये ती जी काय प्राण प्रतिष्ठापना होणार आहे ची नहीं है। ति की केवळ प्रभू रामचंद्राची सी नाही आहे तर ती आम्ही असं मानतो की त्या निमित्ताने आपल्या देशाच्या अस्मिकेची ती प्राणप्रतिष्ठा व्हावी जो काही शक्य चालला होता शक्त शक्य चालला पण कोणाची हिंमत नव्हती जे शिवसेना प्रमुख बोलले होते त्यावेळेला सगळीकडे सांगून झाली होती बाबी कोणी पाडले आम्ही कोणी पाडले आम्ही पाडली आम्ही पाडली कोणापण झाली होती आणि आज भारतीय जनता बरोबर विचारलं होतं काम नाही केलं शिवसैनिक अटलजींच त्या वेळेस जे काही माफी आहे त्याच्यावर उपलब्ध आहे अटलजींच आहे त्या सगळ्या इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही पण त्या लढ्याचं जी एक यशोद आहे अस्मितेच एक प्रतीक आहे आणि राष्ट्रपतींना ते राजकारण म्हणून तर ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम ना मंदिर बांधलं गेलं कोर्टाच्या आदेशानुसार कोणत्याही व्यक्ती किंवा कोणत्याही सरकारनी धाडस केलेलं नाही अगदी आपण त्या सरकारमध्ये सामील होतो वाजपेयीच्या सरकारमध्ये होतो पण होत पण कोणाची हिंमत झाली नाही राम मंदिर आदेश करायचे की सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि ज्याप्रमाणे सोमनाथची प्रतिष्ठापना झाली सरदार वल्लभभाई पटेल यांनी म्हणून त्याला लोह पुरुष म्हणतात कोलादी पुरुष म्हणतात दुसरं नावाचे ना होते सोमनाथ मंदिर ज्याचा वारंवार विध्वंस केला होता मला त्याची पुनर्स्थापना त्यांनी केली पुनर्निर्माण केलं दुर्दैवासाठी त्याची प्रतिष्ठापना होताना झालं पण त्यावेळेच्या लोकांनी देशाच्या राष्ट्रपतींना डॉक्टर राजेंद्र आणि केवळ सोमनाथची प्रतिष्ठापना होती तर देशाच्या अस्मितेची प्रतिष्ठा होती ता तशीच याही वेळेला ही प्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतीने बोलवावं ही आमची जाहीर मागणी मग कोणीतरी सांग की त्यांना सुद्धा बोलवलं त्याला सुद्धा बोलवलं ठीक आहे आम्ही जे बोलतो आहोत ते एका सन्मानाने बोलतो की राष्ट्रपती महोदय आपण या आपल्या हातना आम्ही काना मंदिराची आरती करतो आपल्या हातनाची आरती करतो आणि विशेष म्हणजे आपण आरती करताना फोटोमध्ये वी संजय राऊत असताना आपल्या एकटीचा फोटो येईल आता मला असं अशी आहे की प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना करताना साहजिक साहेब बाधू सीतामाही पण असताना असंच पाहिजे पण निदान ती प्राण प्रतिष्ठापना करताना रामाच्या मूर्तीचा तरी फोटो येईल आणि मुळे माझ्या राम प्रभू रामचंद्राची मूर्ती असेल अशी माझी अपेक्षा आहे पंतप्रधान खूप काही बोलले घराविषयावरती पण बोलले आणि म्हणून योगायोग असेल काल ते येऊन गेले आम्ही नेमकं असे मतदारसंघात आलोय की तिथे गद्दारांची घराशाही आपल्याला घालायची घराणीशी मी माननीय पंतप्रधान सांगते की उगाच घराण्यावरती बोलू नका तुम्ही जर आमच्या घराण्यावरती बोलला तर आम्ही सुद्धा तुमच्या घरावरती घराण्यावरती तुमच्यावरती बोलू आणि निदान जो घरंदाज आहे त्यांनी घराणेशाहीवरती बोलायचं जो घरंदाज येतो ये का घरणेशी बोलला आणि त्याला माहिती नाही घराणे म्हणजे काय असते घराण्याची परंपरा काय असते ही त्यांना कल्पना नाहीये म्हणून त्यांना आतापर्यंत मदत करत आलेली हो मी सरळ म्हणतोय ठाकरेंची घरणीशाही प्रदूषित झाली आणि गद्दारांची घराणेशाही आपली वाटायला लागली प्राणप्रिय गद्दारांचे मेळाला बहुत पुराणा रिश्ता आहे अब्बी हे अशी ही सगळी घराणी घराण्याची घरदारायची ती गाडून टाकायची ती गाडण्यासाठी तुम्ही किती तयार बघायला पण विधानसभेत सुद्धा घडावी लागेल महापालिका कधी होतील धावत नाही आता बाकीच्या वाचण मी करणार नाही कारण बोलण्यासारखं खूप आहे जानेवारी मी बोलणार असं वाटत होत की कल्याण लोकसभा मतदारसंघ म्हणजे <laughs> आपली बाबती झालंय असं त्यांना वाटलं होतं त्याही वेळेला त्याही वेळेला दिश्तामध्ये शिवसैनिकांना टाका देऊन घराण्यासाठी उमेदवारी दिली ती चूक माझी आहे पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे आणि यावेळेला मी पण ती सुधारणार आहे म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो राष्ट्रवादीचे सुद्धा नेते जे आहे तुमचं ऑफिस सिकण्याचं आहे आपण बरोबर ऑफिस सुद्धा सोबत आहे काँग्रेस सुद्धा सोबत आहे सगळेच सोबत आहे आरटीआय पण आहे आरटीआय पण आहे वंचित आहे सगळेच आहे जे जे देशभक्त आहे ते सगळे माझ्या सोबत आहे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आता उद्या संक्रांत आहे संक्रांतीला काय म्हणतो आपण तिळगुळ घ्या कालपासून तिळगुळेचे लाडू वाटायला सुरुवात झालेली काल पासून सुरू झाले उद्या या महिन्यात दुसऱ्यांचं पंतप्रधान महाराष्ट्रात येणार मगाशी बोललो वाटतं वाटत निवडणुकीला महाराष्ट्र लागतो व्यवसायाला गुजरात लागतो त्याच्यामुळे महाराष्ट्राचे ताते धाथा आपल्याला दाखवायचे शुभेच्छा देतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका